आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी. मेथी येथे शेतकऱ्यांच्या उपोषणाचा आज अकरावा दिवस असून सरकार त्यांच्या मागण्यांची दखल घेत नसल्यानं संतप्त होऊन पाच शेतकऱ्यांनी उपोषणस्थळी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्यासह आत्मदहन करते शेतकऱ्यांना पोलिसांनी बळाचा वापर करून अटक केली आहे. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील गट क्रमांक पाचशे बावीस स्लॅश एक स्लॅश दोन स्लॅश तीन येथे गेल्या अकरा दिवसांपासून शिवसेना उबाठा गटाचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी खदान रद्द व्हावी किंवा एकरी दोन लाख रुपये भरपाई मिळावी यासाठी उपोषणाला बसले आहेत. त्यांच्याशी प्रशासनाने एस आर सी कंपनीनं तीन वेळा बैठक घेतली होती, परंतु एस आर सी कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे या बैठकीत समाधानकारक प्रशासन चर्चा करत नसल्यानं ही बैठक निष्फळ ठरली असून हे आमरण उपोषण पुढे चालू असताना उपोषणकर्ते शेतकऱ्यांचे नातेवाईक भेटायला आले असता दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका उपोषणकर्त्या शेतकऱ्यांची बहीण म्हणाली की खदान म्हणजे काय असते. त्यावेळी काही महिला आणि गावकरी खदान पाहण्यासाठी गेले तर तिथे एक चमत्कारच घडला. चक्क महादेवाची पिंड उपोषणकर्ते बबन धोबी यांची पुतणी भारती पवार हिच्यासमोर खदानीतून स्वयं प्रकट झाली. हा सर्व चमत्कार पाहून तेथे उपस्थित महिला आणि गावकरी म्हणाले की आम्हाला आता काही नको, या ठिकाणी महादेव स्वतः प्रकट झाले म्हणून आता या ठिकाणी फक्त मंदिर बांधलं जाईल असे महिला आणि गावकरी म्हणाले असता त्यांनी शानाभाऊ सोनवणे यांच्या हस्ते महादेवाच्या पिंडीची पूजा करून स्थापना केली. तसेच अद्याप प्रशासन झोपेचे सोंग घेऊन या उपोषणाकडे मुद्दाम दुर्लक्ष करत असल्यानं दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता संतप्त होऊन शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला दहा दिवस झाले म्हणून एस आर सी कंपनी आणि निगरगट्ट सरकारच्या निषेधार्थ मुंडन करून निषेध व्यक्त केला. तरी निगरगट्ट एस आर सी कंपनी आणि सरकार दाद देत नसल्यानं पाच शेतकऱ्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आत्मदहन करण्याचं पत्र माननीय अप्पर तहसीलदार यांना देण्यात आल्याप्रमाणे आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सकाळी आठ वाजता ध्वजारोहण करून आठ वाजून चाळीस मिनिटाच्या सुमारास शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली भरत धोबी, प्रेमसिंग गिरासे, खुमानसिंग गिरासे, जगदीश गोसावी आणि योगेश पाटील यांनी घोषणाबाजी केली. त्यात जय जवान जय किसान, भारत माता की जय, खदान रद्द झालीच पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांना भरपाई मिळालाच पाहिजे, लाल लाल पागोटी गुलाबी शेला, एस आर सी कंपनी मेली तिच्या मौतीला चला, लाल लाल पागोटी गुलाबी शेला, महाराष्ट्रात सरकारच्या दसव्याला चला अशा घोषणा देत आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता आत्मदहन करताना पोलिसांनी बळाचा वापर करून अटक केली आहे. त्यावेळी उपोषणकर्ते योगेंद्र गिरासे, जगदीश सिंग गिरासे, बबन धोबी, विजय गोसावी, अमृत आगळे, भगवान सोनवणे, सुनील मिस्त्रीसह गावकरी उपस्थित होते.
च्या उपोषणाला दहावा दिवस आहे. आजपर्यंत तीन बैठका झाल्या कंपनीशी, पण कुठल्याही याच्यात तोडगा निघाला नाही.
आणि सरकारी आमच्याकडे दखल द्यायला तयार नाही आहे. म्हणून आज आम्ही सर्व शेतकऱ्या मिळून, उपोषणकर्त्या मिळून आज सरकार व कंपनीच्या निषेधार्थ आम्ही संबंध केलेलं आहे, मंडन केले आणि त्यांची दशविद्या पार केलेली आहे आज दहाव्या दिवशी.
आज मेथी या ठिकाणी शेतकऱ्यांचं आमरण उपोषण चालू आहे. त्या ठिकाणची जी खदान आहे ती खदान बंद झाली पाहिजे, कारण त्या खदानमुळे शेतकऱ्यांचं जे विहिरीचं पाणी आहे ते गायब होणार, ते जाणार आहे. विहिरींना पाणी राहणार नाही, शेतकरी परत दुष्काळात जाईल. आणि जेमतेम आता त्या मेथी गावामध्ये परिसरामध्ये विहिरींना चांगलं पाणी येतं म्हणून शेतकरी गेल्या अकरा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेत, आंदोलन करताय. खदान रद्द झाली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे, नाहीतर दोन लाख रुपये अनुदान एकरी शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. यासाठी अकरा दिवस झाले तरी पण प्रशासनाची चर्चा झाली, परंतु त्याच्यातनं तोडगा निघाला नाही. निष्फळ चर्चा आजपर्यंत झाल्या. प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, एपीआय गायकवाड साहेब, बरेच अधिकारी येऊन गेले, परंतु निष्फळ चर्चा झाल्या. म्हणून आज त्या ठिकाणी आमचे काही कार्यकर्त्यांनी आत्मदहन, ते आंदोलन शानाभाऊ सोनवणे माझ्या नेतृत्वात असल्यामुळे काही कार्यकर्त्यांनी तिथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन म्हणजे आत्मदहन करण्यापासून प्रवृत्त केलं आणि तात्काळ शिंदखेडा पोलीस स्टेशनला आलं. माझ्या नेतृत्वात आंदोलन असल्यामुळे मला सुद्धा पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केली आहे. परंतु आमचं आंदोलन अटक हो काही हो, आमचं आंदोलन हे चालूच राहील. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन चालूच राहील.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.